Sunday live session. आजचा संडे घरीच गेलाय
आणि मी ब्लॉग बनवलाय.
आणि आजचा ब्लॉग जो आहे तो ओवी स्पेशल ब्लॉग तुम्हाला माहिती आहे. लास्ट संडेपासून लंडे लास्ट संडेपासून हा लास्ट संडेपासून आहे ना अ, ओवी ब्लॉग करायला लागली आहे.
मी ड्रॉइंग दाखवू?
सो या संडेला पण ओवीनेच केला आहे. आणि ओवीने बघा हे मस्त असं
हे हे बघा, तुम्ही शिकवलं होतं.
हे कसलं आहे, एक थम्सअपची बॉटल वाटते. कुतुब मिनार काढलं होतं ओवीने, थम्सअपची बॉटल वाटते पण ती.
आणि पाठी बघा त्याच्या
आणि पण ही मागची ड्रॉइंग मस्त काढली आहे, लबुबू. ओवीला लबुबू मस्त खूप आवडतं, लबुबू डॉल काढली ओवीने.
रेनबो लबू.
हां, hello, hi, welcome to सगळंच in Marathi live session for Sunday.
नाव काय Comment मध्ये सांगा.
तुमचं नाव कमेंटमध्ये सांगा, आमच्या ओवीला जाणून घ्यायचं आहे. आणि आज अ, दुपारी आज तीन रील बनवले आहेत मी दिवसाभरात, तीन रील फनी रील्स, आणि तिन्ही रील्स चालत आहेत. हा हां तीन रील्स, तिन्ही रील्स चालत आहेत. आणि आज संध्याकाळी एक स्पेशल बेत केला होता आम्ही, कुठला ते ब्लॉगमध्ये जाऊन बघा, उद्या मी ब्लॉग टाकणार त्याच्यात. पण आजचा संडे आराम केला, घरीच बसलो, नाहीतर कुठे ना कुठे बाहेर जातो.
Sunday is lazy day.
Sunday is not a lazy day, Sunday is actually फिरायचा डे आहे की नाही.
हा, Exploring day.
आणि प्रणिता बघा काय करते, दाखवतो तुम्हाला. प्रणिता बघा, ही बघा, ही बघा, प्रणिताची चॉकलेटची पॅकिंग चालू आहे. ही बघ, चॉकलेट्स तयार होतात ते गोल्ड रॅप्ड है ना, गोल्ड डस्टेड
गोल्ड डस्टेड. दाखव ना गोल्ड डस्टेड.
कुठे आहे? हा, हे बघा, गोल्ड डस्टेड चॉकलेटची पॅकिंग चालू आहे प्रणिताची. क्या बात आहे. हे दोन ऑर्डर उद्या जाणार आहेत ना?
एक उद्या, एक परवा. दोन उद्या, एक एक परवा.
ओके ओके. आणि आता बाबा झोपायची तयारी करतायत. बाबा बघ झोपायची तयारी करतायत. बाबा हाय करा, हाय करा, हाय. हम्म. आणि मम्मी इकडे बसून काय रील्स रील्स बघत चालली. मम्मीच लाईव्ह आहे वाटतं, मम्मीच बघते एक सेशन. सो तुमचा संडे कसा गेला हे नक्की सांगा मला. आमचा तर संडे आज लेझी होता आणि उद्यापासून ऑफिस मंडे. आता बघता बघता हा वर्ष पण संपत आलाय बघा, है ना ओवी?
हा,
हा वर्ष संपत आला.
अरे एक वर्ष नाही, महिना संपत आला.
अरे महिना संपला पण वर्ष पण संपतोय ना, आता डिसेंबर येणार ना.
हा,
आणि हा वर्ष तसा ओव्हरऑल, हा बोला
आणि डिसेंबर सांगू का, डिसेंबर थर्टी ला काय होणार आहे ते थर्टी वन डिसेंबरला बघा.
काय म्हण <laughs>
<laughs> ते बघा.
ओवीने एवढा फालतू जोक मारला, डिसेंबर थर्टी फर्स्टला काय होणार आहे थर्टी फर्स्ट डिसेंबरला बघा बोलते ही पोर व्हिडिओमध्ये.
व्हिडिओ मध्ये.
पण मी तेच बोलतोय, हा वर्ष तसा सगळ्यांचा आता खूप कसा वेगवेगळा गेला असेल, पण माझा मी ओव्हरऑल सांगू शकतो की खूप चांगला गेला. खूप चांगल्या घडामोडी घडल्या माझ्या, specifically from my work perspective आणि ब्लॉगिंग पर्स्पेक्टिव्ह खूप चांगली ग्रोथ झाली. डेली ब्लॉग्स माझे अजून कन्सिस्टंट आहे हे मी येऊन सांगेन, मी जे मे महिन्यापासून चालू केले होते. सो एव्हरी डे मी ब्लॉग टाकतोय आणि त्याची कन्सिस्टन्सी अजून मोडलेली नाही आहे.
जानेवारी पासून, मे पासून नाही. माझ्या बर्थडे पासून टाकलं तुम्ही.
जानेवारीपासून टाकतोय ना मी. ॲक्च्युली मी जानेवारी हा वर्ष मी कन्सिस्टंटली डेली ब्लॉग्स टाकलेत जॅनपासून. सो हा वर हा वर्ष माझ्या हा हा वर हा वर्ष माझ्या चॅनलसाठी पण खूप चांगला होता.
जानेवारी पासून.
चॅनल पण ग्रो झालं, सबस्क्रायबर वाढले, पण अजून तुमचा सपोर्ट पाहिजे. जर तुम्ही आता माझ्या चॅनलला नवीन असाल आणि हे लाईव्ह सेशन बघत असाल, so welcome to my channel. पण सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्हाला प्युअर फॅमिली कंटेंट आणि हॅपी कंटेंट बघायचं असेल तर. ठीक आहे. आणि तुमचा संडे कसा गेला हे पण मला जाणून घ्यायला आवडेल.
लाईक
आमचा संडे पण मजेत गेला. आज कुठेच घरी गेला नाही. काय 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 एक लाईफ अपने फॅमिली के लिए. ही बाई, लोकांचे चोरून चोरून बोलते.
लोकांचे चोरूनच ना.
<laughs> ही व्हिडिओ काय काय बघते ना, त्याच्यातलं शोधून शोधून इकडे बोलते. पण हा, आज मी तीन रील बनवले. मगाशी सांगितलं, आज मी तीन फनी रील बनवलेत लागोपाठ तीन, आणि तिन्ही चालतायत माझ्या चॅनलवर. एक कशाबद्दल होतं, एक माझा फनी डान्स होता जो मलाच खूप आवडला. मला बघ, आणि ओवीला आवडलं की नाही?
कोणता?
अरे अरे हलकट बघितलं ना.
कोणता झटपट पटापट वाला?
अरे आज कुठला केला मी?
हा, मला खूप हसू आलं होतं.
जाऊ दे, हे असे विसरबुळे हेच मम्मीचं, मम्मी मम्मी बरोबर मम्मी मम्मी.
चलता है मजनू.
आणि आज आम्ही पुष्पा टू परत एकदा बघितलं, बघतो पण आहे अजून.
बघतोय.
आणि आजचा व्हिडिओ छोटा आहे कारण आजचा व्हिडिओ ओवीने लीड केलाय, म्हणजे ओवीने ब्लॉग केलाय आज. ओवीने तिच्या नजरेतून, तिच्या दृष्टिकोनातून आमचं ते पी ओ व्ही जे म्हणतो ना तुम्ही, तसं ती दाखवलंय.
Point of view.
Point of view. Thank you Ovi. So every Sunday Ovi special vlog असणार, नक्की बघायला विसरू नका. आणि असंच मला सपोर्ट करत राहा. आणि I hope तुमचा आजचा संडे चांगला गेला असेल आणि येणारा वीक येणारा जो वीक आहे तो पण खूप चांगला जाईल. ठीक आहे, कारण माझं तर उद्यापासून तो ऑफिस असणार तीन दिवस. आणि अजून एक गोष्ट मी सांगायला विसरलो, पुढच्या वर्षीपासून माझं फोर डेज वर्किंग होणार आहे. तुमच्या इकडे असं काय होणार आहे का?
म्हणजे थर्ड थर्सडेला पण होणार आहे ऑफिस पप्पाचं.
हो. सो तुमच्याकडे असं काय होणार आहे का तुमच्या ऑफिसमध्ये, तर नक्की मला सांगा. मलाही आवडेल तुमच्याबरोबर दुःख शेअर करायला. का तुम्हाला तुमचं मत वेगळं आहे त्याबद्दल, ते पण जाणून घ्यायला आवडेल की तुम्हाला ऑफिसला जायला आवडतं फाय डेज, फोर डेज, का असं हायब्रिड कल्चर आवडतं?
हायब्रिड म्हणजे?
हायब्रिड म्हणजे तीन दिवस, म्हणजे आता मी करतो ना त्याला हायब्रिड म्हणतात.
करता.
कळलं? हॅलो, thank you ज्यांनी कोणी लाईक केलंय, thank you so much. आणि जर तुम्ही या चॅनलला नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझी कोकण प्लेलिस्ट, रेवदंडा प्लेलिस्ट हे नक्की प्लेलिस्ट रे प्लेलिस्ट, अरे प्ले प्लेलिस्ट म्हणजे असे कंपाईल केलेले सगळे व्हिडिओ असतात, सगळे एकातच दिसतात, त्याला बोलतात प्लेलिस्ट.
रेवदंडा प्लेलिस्ट म्हणजे प्लेलिस्ट.
ती पण तुम्ही माझ्या चॅनलवर बघू शकता. जर तुम्हाला मी कोविड पिरियडमध्ये अलिबागमध्ये असताना काय केलं होतं हे जर जाणून घ्यायचं असेल तर माझ्या चॅनलवर जाऊन नक्की चौल रेवदंडा प्लेलिस्ट बघा. आमच्या कोविडमध्ये जे लोक बोलतात ना की कोविडमध्ये लोकांना त्रास झाला, मान्य आहे, आम्हाला पण थोडा त्रास झाला, पण कोविडमधला सर्वात बेस्ट टाइम जो आम्ही काढला होता दोन वर्ष, ते चौल अलिबागमध्ये काढला होते.
अलिबागला.
सो ते जर बघायचे असतील की त्या वेळेत, आणि त्याच वेळेत माझं हे नवीन चॅनल जे आहे सगळंचINमराठी चॅनल, हे मी तिथून सुरुवात केली होती.
चॉल.
मी मोबाईल दिला त्याच्यातून ना.
माझ्या बर्थडे पासून ना.
हां हां तुमच्या बर्थडेपासून नाही, माझ्या बर्थडेपासून.
हा, तुमच्या बर्थडे पासून.
सो ते पण माझ्या बायकोने दिलेल्या फोनमधून. तर नक्की जाऊन बघा चौल रेवदंडा प्लेलिस्ट. आणि माझं कोकणा माझं कोकण म्हणून पण अशी एक प्लेलिस्ट आहे जिकडे तुम्हाला सुंदर आमचं असं गाव कोकण, माझं खुद्द गाव दारिस्ते, त्याबद्दलचे खुद्द गाव, स्वतःचं गाव, मूळ गाव जे आहे ते तुम्हाला बघायला मिळणार आहे.
तुझं का? म्हणजे स्वतःच गाव.
आणि तिकडे खूप सुंदर काय काय जो कोकण मी कव्हर करायचा प्रयत्न केला आहे ते त्या ब्लॉग्समध्ये दिसणार किंवा त्या प्लेलिस्टमध्ये दिसेल. आणि बाकी डेली कंटेंट तर तुम्ही डेली ब्लॉग्समध्ये बघू शकता. ओके, सो परत एकदा या नोटवर मी एंड करतो आजचं लाईव्ह सेशन. की जर तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा आपलं मराठी चॅनल सगळंचINमराठी.
मराठी. तोपर्यंत मी
तोपर्यंत मी दर्शन सावंत आणि माझी मुलगी ओवी सावंत तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.